निवडणुका झाल्यावरच इकडे ह्या भागात येत आहे, तर कसं काय जनता तुम्हाला स्वीकारेल? कारण तुम्ही या आधीचं काम करताना मार्केट कमिटी चेअरमन असताना लोकांनी तुमचं काम बघितलेलं आहे. गाड्या खाली करताना जेव्हा सीसीआयला गाड्या खाली होत होत्या तेव्हा तुम्ही काय प्रकार केले हे जनतेला त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असं मला वाटतंय, कारण अपेक्षित प्रतिसाद भेटत नाही. कालपर्यंत तुम्ही एका पक्षाचा प्रचार केला, आज तुम्ही दुसऱ्या पक्षाचा प्रचार करताय, म्हणजे ही वेळ तुमच्यावर काय येते याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे खरं तर. आणि मग यातून काय पूर्ण इतिहासच असा आहे, आधी ते काँग्रेसमध्ये होते, परत ते शिवसेनेत गेले, परत शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून उबाठात गेले, उबाठून परत शिवसेनेत आले ना आज तर त्यांनी आता कहरच केला. आधी रात्रीत एक त्यांनी पक्ष बदलला, म्हणजे यांच्या याच्यावर यांचा इतिहास कळतो, यांचं कर्तृत्व कळतं, काय करता आणि काय नाही.
जिल्हा परिषद गटातून भाजप शिवसेनेचे उमेदवार सुनील पैठणपगारे यांच्या उमेदवारीच्या विरोधात शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार संजय पाटील निकम यांनी आक्षेप घेतला आणि या आक्षेपावर कालच सुनावणी झाली आणि त्या सुनावणीचा आदेश आज प्राप्त झाला आहे. त्याचा निकाल या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि तो निकाल सुनील पैठणपगारे यांच्या बाजूने लागलेला आहे. आपल्यासोबत सुनील पैठणपगारे आहेत. नेमकी या निकालावर त्यांचं काय मत आहे आपण जाणून घेऊया.
सर्वप्रथम निवडणूक निर्वाचन आयोगाचे मी खूप खूप धन्यवाद मानतो की त्यांनी अतिशय कायद्याला, जिल्हा परिषद अधिनियमाला धरून हा निकाल दिला. खरं तर आम्ही याच्या बाबतीत अतिशय निर्धास्त होतो, कारण आम्ही जो फॉर्म किंवा निवडणूक निर्वाचन जे अर्ज भरला होता तो अतिशय योग्यरित्या कायद्याचा सल्ला घेऊन, कायद्याचा अभ्यास करून हा फॉर्म भरला होता आणि आम्हाला याची खात्री होती का हा जरी कितीही आक्षेप काही कोणी घेतला, समोरच्याने घेतला तरी आपला आक्षेपाला काही अर्थ, यांचा आक्षेप फेटाळण्यात येईल, आपल्या याची खात्री होती.
खरं तर ही निवडणूक या निवडणुकीमध्ये या आक्षेपानंतर सर्वाधिक तालुक्यामध्ये चर्चेत हा आपला गट आलेला आहे, शिऊर गट आलेला आहे. खरोखर याची गरज होती आक्षेप घेण्याची आणि त्यांनी जर तुम्ही या तज्ज्ञांचा सल्ला घेऊन जरी या उमेदवारी अर्ज दाखल केला परंतु त्यांनी तसा घेतला नाही किंवा त्यांचा अभ्यासक्रम कच्चा पडला असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं एवढे अनुभवी उमेदवार समोरचे आहे, त्यांनी या गोष्टी सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास करून मग आक्षेप घ्यायला होता. मला वाटतं त्यांना कायद्याचं किंवा जिल्हा परिषद अधिनियमाचं पुरेसं ज्ञान नसावं, त्यामुळे त्यांनी हा प्रयत्न केला आणि तो आज स्पेशल फेल ठरलेला आहे, अपयशी ठरला आहे.
त्यांनी त्या त्यांच्या एका प्रतिक्रियेमध्ये पण सांगितलं की तुम्ही शासनाचे दोन्ही दोघे जण पती पत्नी पगार घेता आणि इकडे जनतेची फसवणूक करता, असं त्यांनी सरळ सरळ आरोप केलेला आहे. काय आता या आरोपावरून तुमची ही निवडणूक या आरोपावर किंवा संजय पाटला विरोधात तुमची स्पष्टपणे राहणार आहे किंवा तो
त्यांचा या गटाशी असा काही संबंध राहिलेला नाही. संजय पाटील निकम हे याआधी या गटात दोन वेळेस पराभूत झाले आहे आणि दोन वेळेस जनतेने त्यांना स्पेशल नाकारलेलं आहे. तरी इथे प्रयत्न करत आहे, हरकत नाही. निवडणुकीत प्रत्येकाने उभं राहिलं पाहिजे, जनतेसमोर गेलं पाहिजे. मी गेल्या दोन हजार दोनला जिल्हा परिषद मेंबर होतो. दोन हजार दोनला मला जनतेने अतिशय बहु मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं होतं आणि त्यानंतर मी सतत या मतदारसंघात कार्यरत आहे. दोन हजार सात नंतर मी कुठलीही निवडणूक कुठल्याही प्रवर्गात जाऊन लढलेलो किंवा प्रयत्नही केलेला नाही. मी जे येईल ते काम या मतदारसंघात करत आलेलो आहे आणि यापुढे करत राहील. त्यांच्या पायाखालची वाळू सरकली असं मला वाटतंय, कारण अपेक्षित प्रतिसाद भेटत नाही. कालपर्यंत तुम्ही एका पक्षाचा प्रचार केला, आज तुम्ही दुसऱ्या पक्षाचा प्रचार करताय, म्हणजे ही वेळ तुमच्यावर काय येते याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे खरं तर, आणि मग यातून काहीतरी शिकलं पाहिजे मला असं वाटतं.
तुमच्यासोबत शिंदे सेना पण आहे, दोन्हीची युती आहे आणि प्रामाणिकपणे शिवसेनेचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करताय, परंतु त्यांनी पक्षांतर करून ऐन उमेदवारी अर्जाच्या शेवटच्या दिवशी पक्षांतर करून उबाठाचा अर्ज आणला. काय सांगाल? या म्हणजे आधी धनुष्यबाण आणि नंतर मशालीवर आले, या त्यांच्या राजकारणावर तुम्ही काय सांगाल?
त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचा पूर्ण इतिहासच असा आहे. आधी ते काँग्रेसमध्ये होते, परत ते शिवसेनेत गेले, परत शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले, काँग्रेसमधून उबाठात गेले, उबाठून परत शिवसेनेत आले ना आज तर त्यांनी आता कहरच केला. आधी रात्री ते एक त्यांनी पक्ष बदलला, म्हणजे यांच्या याच्यावर यांचा इतिहास कळतो, यांचं कर्तृत्व कळतं, काय करतात काय नाही. नेते मंडळ कोण कुठल्याही नेते मंडळ यांच्यावर विश्वास नाही. आतापर्यंत ज्यांच्याकडे ते गेले त्या प्रत्येक नेत्याला यांनी धोकाच दिला आहे, प्रामाणिकपणे काम केलं नाही, फक्त स्वतःची महत्वाकांक्षा बाळगणे हा यांचा उद्योग आहे. आणि त्याच्यामुळे त्यांना जनता जनतेला सर्व या भागातल्या जनतेला सर्व काही माहीत आहे हे हे काय करता आणि आपण काय करतो. त्याच्यामुळे ते जरी म्हणत असले की तुम्ही शाळेची फसवणूक केली, जिल्हा परिषद आणि खाजगी शाळेच्या अधिनियमानुसार आम्ही आमचं काम करून आम्ही जनतेची सेवाही करू शकतो, हा नियम आहे आणि त्या नियमानुसार आपण काम करतो.
त्यांचं त्या स्टेटमेंटमध्ये असं पण म्हणणं आहे की आमच्यावर अन्याय होतो तुमच्यासारख्यामुळे.
नाही, त्यांच्यावर अन्याय होतो म्हणजे अन्याय कोण करतो? आम्ही थोडी करतो. तुम्ही जनतेसमोर जा, जनते तुम्ही जर काम करत जनता तुम्हाला न्याय देईल, आम्ही करतो आम्हाला न्याय देईल. तुम्ही जर निवडणुका झाल्यावरच इकडे ह्या भागात येत आहे तर कसं काय जनता तुम्हाला स्वीकारेल? कारण तुम्ही या आधीचं काम करताना मार्केट कमिटीचे चेअरमन असताना लोकांनी तुमचं काम बघितलेलं आहे. गाड्या खाली करताना जेव्हा सीसीआयला गाड्या खाली होत होत्या तेव्हा तुम्ही काय प्रकार केले हे जनतेला माहित आहे. कोणकोणत्या लोकांना तुम्ही कसे कुपन दिले हे जनतेला माहित आहे. हे आपण सांगण्याची गरज नाही. त्यांच्यावर टीका करणे हा आपला मुळीच उद्देश नाही. मला जनतेचं काम करायचं, मला माझ्या जनतेवर पूर्णपणे विश्वास आहे की ही जनता, हे मतदार आमच्याबरोबर राहणार आणि आम्हाला येत्या काळात नक्कीच चांगलं यश मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
खंडाळ्यामध्ये या निकालापूर्वीच अशी चर्चा सुरू झाली की तो निकाल तुमच्या विरोधात गेलेला आहे, तुमचा अर्ज बाद झालेला आहे, याच्यावर काय सांगाल? म्हणजे हे याला कारणीभूत काय समज?
नाही, हे सोशल मीडिया यांचा वापर करतात, लोकांत गैरसमज करतात, हे सगळं पायाखालचे वाळू घसरण्याचे प्र हे प्रयत्न आहेत. कारण आता त्यांना समोर दिसतंय जनता आपल्याबरोबर येत नाही. आपण कितीही प्रयत्न करा, आपण पक्ष बदला, काही करा, आपण रडलो तरी जनता आपल्या समोर येत नाही. त्याच्यामुळे त्यांना असं कोणते तरी प्रयत्न करतात, या पुढच्या काळात याच्यापेक्षा जास्तीचे प्रयत्न ते करतील. पण मी मतदारांना विनंती करतो की यांच्या कुठल्याही प्रयत्नात लक्ष देऊ नका. आम्ही सदैव तुमच्या सेवेत आहोत आणि राहत राहू. यापुढे तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही तुमचे काम कायम करत राहू, एवढीच विनंती करतो. कारण मी चोवीस बाय सात म्हणजे शिऊरला असतो, इथलं कुठल्याही कोणत्याही मी कधीही काम करताना कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता हा विचार कधी आतापर्यंत केलेला नाही. मी प्रत्येकच आलेल्या माणसाच्या इथं काम करतो आणि त्याला माझ्या पद्धतीने सोडवण्याचा प्रयत्न करतो. आमच्या विकासाच्या मुद्द्यावर मी चांगल्या प्रकारे काम करू शकतो हे दाखवणार. माग मागच्या दोन हजार दोन ते दोन हजार सातच्या काळातलं माझा गण जो आहे, काही तुमचे टी व्ही मीडिया असा प्रचार करताय का तुम्ही खंडाळा गण तुमच्या तो तुम्ही काही विकास केला नाही, तो अत्यंत चुकीचा आहे. मला वाटतं त्यांचा अभ्यास कमी पडतो. त्यांनी हे बघितलं पाहिजे की जेव्हा मी दोन हजार दोन हजार सातला मेंबर होतो तेव्हा माझा मतदारसंघ हा शिऊर गण आणि पोखरी गण होता. खंडाळा गणास त्याचा काही संबंध नव्हता. खंडाळा गणात आता आपण नव्याने का मागच्या निवडणुकीत खंडाळा आपल्यात समाविष्ट झालेला आहे आणि उलट खंडाळ्याच्या मत गणातल्या लोकांना शिऊर सारखा विकास अपेक्षित आहे आणि त्यासाठी तिथली जनता, तिथले मतदार हे सगळे आपल्याबरोबर आहेत. थोडा मोठ्यांचा आशीर्वाद आपल्याला आहे, तरुण आपल्याबरोबर येत आहे आणि हे बघता ह्या लोकांच्या पायाखालची वाळू खसरायला लागली. मग हे यांना असं वाटतंय की मग काहीतरी नरेटिव्ह पसरायचा, यांचा फॉर्म अपात्र होणार आहे, हे असे नरेटिव्ह पसरायचे. ह्या नरेटिव्हला आम्ही काही घाबरत नाही आणि जे काय आहे आमचा कायद्याचा आमचा अभ्यास परिपूर्ण आहे आणि आम्ही जनतेसमोर जाणार, जनता आम्हाला न्याय देण्याचा आम्हाला विश्वास.